आत्ता आपण अवचितगडावरती आहोत आणि आपल्याला शिवकाळातली एकंदरीत असं म्हणता येईल की जिवंत तोफ आपल्याला पाहायला मिळते. ही जी तोफ आहे या तोफेमध्ये त्या काळातला अजूनही गोळा आहे. तर आता आपण तो गोळा जो आहे तो तुम्ही गोळा पहा, याच्यामध्ये आपल्याला गोळा पाहायला मिळतो. नीट दिसेल का? बऱ्याचशा जणांनी मला त्यांनी कमेंट केलं की तोफा आहेत, ह्या तोफा बहिऱ्या कशा करतात किंवा त्या काळामध्ये तोफा या बहिऱ्या कशा केल्या जातात, ते आता मी तुम्हाला हा जो भाग आहे पुढचा, ह्या भागामधून गोळा टाकला जातो. आधी दारू बारूद जे असतं हे टाकलं जातं, त्यानंतर गोळा टाकला जातो, त्यानंतर तो लाकडी ओंडक्याच्या साहाय्याने आतमध्ये दाबला जातो. त्यानंतर इकडे हा जो काही भाग आहे शेवटचा, ह्यामध्ये इथे एक तुम्हाला